अर्जुनवीर पुरस्कार विजेते, राष्ट्रकुल सुवर्णपदक विजेते मान्य श्री पैलवान Rahul Nana Aware, DYSP Maharashtra police Pune मैदानात येत आहेत.
टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करायचंय DYSP Rahul Nana Aware. अण्णा तुम्ही पण जावा जरा. हर्षवर्धन सदगीर त्यांच्या समवेत जायचंय. टाळ्या पाहिजे होत्या. Rahul Nana Aware 2020 चे अर्जुनवीर पुरस्काराचे मानकरी DYSP आहेत, राष्ट्रकुल सुवर्ण पदक विजेते आहेत, जागतिक सुवर्ण पदक विजेते आहेत, नॅशनल आणि इंटरनॅशनल कितीतरी आहे ते. शबास गौरव, शबास, भले, शबास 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 शबास. रणहलगी, रणाट वाजवायचं वाद्य आणि रणहलगीच्या निनादामध्ये. हो हो नाना जरा आखाड्यात या, 2 मिनिटं आखाड्यामध्ये या. 2019 चा ऑस्ट्रेलिया मेलबर्न राष्ट्रकुल, गतवर्षी कॅनडाला जागतिक कुस्ती स्पर्धा, 2020 चे अर्जुनवीर पुरस्काराचे मानकरी आणि आता पोलीस दलामध्ये DYSP असणारे राहुल नाना जरा हात वरती करा. सर्वांनी टाळ्या वाजवून कौतुक करायचं आणि स्वागत करायचं आहे. भारताचा स्टार पैलवान आखाड्यामध्ये आलेला आहे. त्यांच्या समवेत अमोद भाऊ काशीद हात वर करा. एकेकाळचे भारताचे तुफानी मल्ल इंटरनॅशनल, त्यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे. आपलं या कुस्ती मैदानच्या निमित्तानं हार्दिक स्वागत आहे. विनंती, आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचं आहे. स्वर्गीय रुस्तमेंद हरिश्चंद्र बिराजरावांच्या मुशीमध्ये तयार झालेला हे रत्न खऱ्या.